ग्रहांचा राजा सूर्य दिनांक 15 June 2025 रोजी सकाळी 6:44 वृषभ राशीतून मिथुन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. अर्थात हा सूर्यग्रह दिनांक 16 July 2025 रोजी संध्याकाळी 5:32 मिनिटांपर्यंत मिथुन राशीमध्येच भ्रमण करणार आहे. या सूर्याचे मिथुन राशीतील गोचर भ्रमण धनु या राशीला कशा प्रकारची फळे देईल? अर्थात दिनांक 15 June 2025 ते दिनांक 16 July 2025 पर्यंत या राशीचे राशी भविष्य आपण पाहणार आहोत व या दरम्यान इतर ग्रह अर्थात शनी, राहू, मंगळ, केतू, गुरु, बुध इत्यादी ग्रहांचा देखील आपण विचार करणार आहोत. अर्थात या दरम्यान शनी ग्रह मीन राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे व गुरुग्रह सूर्याबरोबर मिथुन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. तसेच बुध ग्रह दिनांक 22 June 2025 पर्यंत मिथुन राशीमध्ये भ्रमण करणार आहे व यानंतर तो कर्क राशीमध्ये भ्रमण करणार आहे. शुक्र ग्रह दिनांक 29 June 2025 पर्यंत मेष राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे व यानंतर शुक्र ग्रह स्वराशीमध्ये वृषभ राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे व राहू ग्रह या दरम्यान कुंभ राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे व केतू ग्रह सिंह राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे. मंगळ ग्रह सुद्धा या दरम्यान केतूबरोबर सिंह राशीमधूनच गोचर भ्रमण करणार आहे. अर्थात दिनांक 15 June 2025 ते दिनांक 16 July 2025 पर्यंत सूर्यग्रह मिथुन राशीमध्ये गोचर भ्रमण करत असताना धनु या राशीला या गोचर भ्रमणाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा आपण घेऊया. नमस्कार, मी ज्योतिषशास्त्री Uddhav Dhas, astro friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. व्हिडिओच्या सुरुवातीस आपणास मी विनंती करतो की ज्योतिषशास्त्रावरील अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या astro friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र इत्यादी विषयी अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. चला तर आढावा घेऊया. धनु या राशीला दिनांक 15 June 2025 ते दिनांक 16 July 2025 पर्यंत मिथुन राशीतील सूर्य कशा प्रकारची फले देईल. दिनांक 15 June 2025 ते दिनांक 16 July 2025 पर्यंत सूर्यग्रह धनुराशी व्यक्तीच्या सप्तम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे भाग्य सूर्याचे सप्तम स्थानातील भ्रमण धनुराशी व्यक्तींना विवाह योगासाठी अनुकूल परिणाम देणारे राहणार आहे. वैवाहिक सौख्यासाठी सुद्धा हे शुभ परिणाम देणारे सूर्याचे भ्रमण धनुराशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात जोडीदाराकडून आर्थिक लाभ निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण धनुराशी व्यक्तींसाठी राहणार आहे. भागीदारीतील व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण धनुराशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच हे सूर्याचे भ्रमण धनुराशी व्यक्तींना व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारे राहणार आहे. स्वतंत्र व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणार आहे हे सूर्याचे सप्तम स्थानातील भ्रमण धनुराशी व्यक्तींसाठी राहणार आहे.
अर्थात व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारे सुद्धा हे सूर्याचे भ्रमण धनुराशी व्यक्तीसाठी राहणार आहे. अर्थात मंगळ ग्रहाचे भ्रमण सुद्धा धनुराशी व्यक्तींच्या भाग्यस्थानातून या दरम्यान होणार आहे. अर्थात या दरम्यान दिनांक 15 June 2025 ते दिनांक 16 July 2025 पर्यंत मंगळ ग्रहाचे भ्रमण धनुराशी व्यक्तींच्या भाग्यस्थानातून होणार असल्यामुळे या दरम्यान धनुराशी व्यक्तींना स्थावर मालमत्ता, जमिनीच्या खरेदी विक्रीतून तसेच घर, प्रॉपर्टी, वाहन इत्यादीच्या खरेदी विक्रीतून शुभ परिणाम देणारे, आर्थिक लाभ निर्माण करणारे हे मंगळाचे भ्रमण, शेती व्यवसायातून सुद्धा चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारे हे मंगळाचे भ्रमण धनुराशी व्यक्तीसाठी राहणार आहे. हे मंगळाचे भ्रमण धनुराशी व्यक्तीसाठी भावंडाचे सहकार्य निर्माण करणारे राहणार आहे. धनुराशी व्यक्तीसाठी पराक्रमामध्ये वाढ करणारे हे मंगळाचे भ्रमण धनुराशी व्यक्तीसाठी राहणार आहे. तसेच धनुराशी व्यक्तींचे धाडस वाढवणारे हे मंगळाचे भ्रमण धनुराशी व्यक्तीसाठी राहणार आहे. दिनांक 15 June 2025 ते दिनांक 16 July 2025 पर्यंत या सूर्यग्रहाच्या भ्रमणादरम्यान धनुराशी व्यक्तींचे आरोग्य चांगले राहील. दीर्घ आजारातून मुक्तता निर्माण करणारे सुद्धा हे सूर्याचे भ्रमण धनुराशी व्यक्तीसाठी राहणार आहे. व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण होण्याचे योग सुद्धा या दरम्यान धनुराशी व्यक्तींसाठी राहणार आहे. नोकरी व्यवसायातील त्रास दगदग कमी करणारे हे सूर्याचे भ्रमण धनुराशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच या दरम्यान धनुराशी व्यक्तींच्या सप्तम स्थानातूनच गुरुग्रह भ्रमण करणार असल्यामुळे धनुराशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारे हे गुरुचे भ्रमण धनुराशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच या गुरुग्रहाची दृष्टी लाभस्थानावर पराक्रमस्थानावर असल्यामुळे धनुराशी व्यक्तींना पराक्रमाने मोठे आर्थिक लाभ होण्याची शक्यता या दरम्यान राहणार आहे. तसेच वडीलधाऱ्याचे सहकार्य निर्माण करणे सुद्धा हे गुरुचे भ्रमण या महिन्यामध्ये धनुराशी व्यक्तींसाठी राहणार आहे. मित्रांचे सहकार्य निर्माण करणारे सुद्धा हे गुरुचे भ्रमण धनुराशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच दिनांक 22 June 2025 पर्यंत धनुराशी व्यक्तींसाठी बुधग्रह सप्तम स्थानातूनच भ्रमण करणार आहे. 22 June 2025 पर्यंत धनुराशी व्यक्तींना विवाहयोगासाठी हा महिना अनुकूल परिणाम देणारा राहणार आहे व 22 June 2025 नंतर धनुराशी व्यक्तींना वारसा हक्काने प्रॉपर्टी निर्माण होण्याचे योग सुद्धा दिनांक 22 June 2025 नंतर राहणार आहे. तसेच दिनांक 22 June 2025 नंतर बुधग्रहाच्या अष्टम स्थानातील भ्रमणादरम्यान धनुराशी व्यक्तींना शेअर मार्केट, सट्टा, लॉटरी इत्यादी क्षेत्रातून अचानक धनप्राप्तीचे योग सुद्धा या दरम्यान 22 June 2025 नंतर बुधग्रहाच्या अष्टम स्थानातील भ्रमणादरम्यान येणार आहे. तसेच दिनांक 29 June 2025 पर्यंत धनुराशीचा लाभेश शुक्रग्रह धनुराशी व्यक्तींच्या पंचम स्थानातून भ्रमण करणार आहे. हे लाभेश व षष्ठेश शुक्राचे पंचम स्थानातील भ्रमण धनुराशी व्यक्तींना मित्रांचे सहकार्य निर्माण करणारे राहणार आहे. तसेच मोठे आर्थिक लाभ निर्माण करणारे हे शुक्राचे भ्रमण दिनांक 29 June 2025 पर्यंत धनुराशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक 29 June 2025 नंतर हा शुक्रग्रह धनुराशी व्यक्तींच्या षष्ठ स्थानामध्ये स्वराशीमधून भ्रमण करेल. अर्थात दिनांक 29 June 2025 नंतर धनुराशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारे हे शुक्राचे भ्रमण धनुराशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच हे षष्ठ स्थानातील शुक्राचे भ्रमण व्यक्तींना नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण करणारे राहणार आहे. तसेच नोकरीमध्ये प्रमोशनचे योगसुद्धा देणारे हे शुक्राचे भ्रमण धनुराशी व्यक्तींसाठी दिनांक 29 June 2025 नंतर राहणार आहे. तसेच दिनांक 29 June 2025 नंतर धनुराशी व्यक्तींच्या आरोग्यामध्ये सुद्धा सुधारणा झाल्याचे पाहावयास मिळेल. तसेच दिनांक 29 June 2025 नंतर षष्ठी शुक्राचे षष्ठ स्थानातील भ्रमण धनुराशी व्यक्तींना शत्रूवर विजय मिळवून देणारे राहणार आहे. तसेच या सूर्यग्रहाच्या भ्रमणादरम्यान दिनांक 15 June 2025 ते दिनांक 16 July 2025 पर्यंत शनिग्रह धनुराशी व्यक्तींच्या चतुर्थस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा चतुर्थस्थानातील शनिग्रह थोड्याफार प्रमाणात धनुराशी व्यक्तींना चिंता निर्माण करणार राहणार आहे. परंतु सूर्यग्रहाचे मंगळग्रहाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे, बुध व शुक्रग्रहाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे, गुरुग्रहाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे धनुराशी व्यक्तींना या दरम्यान संकटावर विजय मिळेल. अर्थात संघर्षातून विजय निर्माण करणारा हा महिना धनुराशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच नवीन संधी निर्माण करणारा, भाग्याची साथ निर्माण करणारा सुद्धा हा महिना धनुराशी व्यक्तींसाठी दिनांक 15 June 2025 ते दिनांक 16 July 2025 पर्यंत राहणार आहे. पराक्रमाने विजय निर्माण करणारा हा महिना धनुराशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात हे सूर्याचे भ्रमण धनुराशी व्यक्तींना दिनांक 15 June 2025 ते दिनांक 16 July 2025 पर्यंत शुभफलदायी राहणार आहे. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणाकडे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या astro friend uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादीविषयी मार्गदर्शन हवे असल्यास, तसेच आपल्या जन्मकुंडलीचे अचूक मार्गदर्शन आपल्याला हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.